मागच्या व्हिडिओमध्ये idli, डोसा, ढोकळा, उत्तपम यासाठी परफेक्ट बॅटर कसं करायचं ते सांगितलेलं होतं. त्यामध्ये आपण सविस्तर सर्व टिप्स बघितलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये परफेक्ट इडल्या कशा करायच्या तेच बघतोय. या व्हिडिओमध्ये सुद्धा सविस्तर डिटेलमध्ये टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल आणि हा व्हिडिओ बघितल्यावर यापुढे एकही चूक होणार नाही याची खात्री मी सांगतो. तर इथे माझ्याजवळ हे फर्मेंट झालेलं इडलीचं बॅटर आहे. हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक कमेंटमध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच इथे सुद्धा अटॅच केलेली आहे. तर आता पहिला प्रश्न, इडल्या करण्याकरिता बॅटर कसं असायला हवं? तर बॅटर बरोबर फर्मेंट झालं असेल तरच इडल्या मस्त फुगतात, छान होतात आणि चवीलाही मस्त लागतात. तर बॅटर फर्मेंट झालं की नाही हे कसं ओळखायचं? तर त्यातून आंबूस असा वास यायला हवा. तसेच अगोदरल्या दिवशी जेवढंही बॅटर आपण फर्मेंट करण्याकरिता ठेवलं होतं त्याच्या दुप्पट ते फुगायला हवं. या स्टेजवर तुम्ही हे बॅटर इडल्या करण्याकरिता वापरू शकता. जेवढंही बॅटर तुम्हाला लागेल तेवढं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि उर्वरित बॅटर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता हे जे काढून घेतलेलं बॅटर आहे यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता बॅटरची जी थिकनेस आहे किंवा कन्सिस्टन्सी आहे तुम्ही बघू शकता, मीडियम थिक बॅटर आहे. इडल्यांसाठी हीच कन्सिस्टन्सी अपेक्षित आहे. आता idli हा असा प्रकार आहे जेव्हाही घरी बनतो सर्वांना आवडतो, त्यामुळे गरमागरम जेव्हाही बनतो लगेचच ताटात वाढून सगळेजण खाण्यासाठी उत्सुक असतात. अशा वेळेस जर गरमागरम लगेचच इडल्या खाणार असाल तर याच बॅटरपासून इडल्या बनवून तुम्ही खाऊ शकता. तर या बॅटरपासून जेव्हा आपण इडल्या करतो त्या छान सॉफ्ट होतात, स्पॉन्जी होतात आणि गरमागरम खायला छान लागतात. पण यात जर इडल्या उरल्या तर दुपारपर्यंत किंवा मग जर आपल्याला टिफिनसाठी न्यायच्या असेल तर त्या थोड्या कोरड्या पडतात. तर अशा वेळेस जर तुम्हाला इडल्या ज्या आहेत टिफिनमध्ये न्यायच्या असेल किंवा मग दोन ते तीन तासानंतर खायच्या असेल तर त्या इडल्या सॉफ्ट राहण्याकरिता हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे यामध्ये थोडंसं पाणी घालून बॅटर जे आहे थोडंसं पातळ करायचं, म्हणजे इडल्या ज्या आहेत लुसलुशीत होतात आणि थंड झाल्यावर सुद्धा त्या सॉफ्टच राहतात. एखाद्या वेळेस थंडीच्या दिवसांमध्ये असंही होतं की बॅटर जे आहे फर्मेंट तर होतं, फुगतं, पण त्याला आंबूस असा वास येत नाही. तर अशा वेळेस यामध्ये दोन चमचे दही घालू शकता, त्यामुळे बॅटरला आंबूसपणा येतो आणि इडल्या ज्या आहे सॉफ्टसुद्धा होतात. जर Dhiraj Kitchen मराठीचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूला एक बेल आयकॉन दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक रेसिपीचं व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. idli हा प्रकार आपण सांबार बरोबर खातो, तर जेव्हाही या बॅटरपासून इडल्या तयार करतो त्यासोबत सांबार असतो, त्यामुळे त्या खाताना कोरड्या लागत नाही, छान लागतात. पण बऱ्याचदा इडल्या ज्या आपण नाश्त्यामध्ये करतो आणि त्यासोबत फक्त चटणी घेतो. चटणीबरोबर जर इडल्या खाणार असाल तर त्या थोड्याशा जास्त सॉफ्ट लुसलुशीत असायला हव्यात. तर तेव्हा तुम्ही यामध्ये एखादा चम्मच तेल घालून तुम्ही त्या इडल्या करू शकता, म्हणजे त्या खाताना कोरड्या लागत नाही. तर हा फरक तुम्हाला कळला की इडलीच्या बॅटरमध्ये चेंजेस कधी आणि कसे करायचे. आता idli वाफवताना इडलीचा कुकर किंवा स्टीमर ज्यामध्येही idli वाफवणार आहे त्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. दोन्हीही ट्रेला तेल लावून झालं की पाण्याला उकळी आल्यावरच यामध्ये हा माऊल्ड किंवा ट्रे ठेवायचा आहे. त्यानंतर पळीने idli batter त्यामध्ये घालायचं आहे. बॅटर घालताना फार जास्त घालायचं नाही, मावेल त्यापेक्षा थोडंसं कमीच घालायचं, कारण इडल्या ज्या आहेत ते छान फुगतात. आणि लगेचच झाकण ठेवून हाय फ्लेमवर आपल्याला साधारण बारा ते पंधरा मिनिटे इडल्या वाफवून घ्यायच्या आहे. आता तुमच्या गॅसच्या फ्लेमनुसार सुद्धा वेळ कमी जास्त होऊ शकतो, पण इडल्या ज्या आहे हाय फ्लेमवर लवकर वाफवल्या जातात. इडल्या जास्त वेळ वाफवायच्या नाही, कारण बारा मिनिटात इडल्या मस्त शिजतात. बारा मिनिटे झाले की गॅस बंद करून द्यायचा. दोन मिनिटे झाकण तसंच राहू द्यायचं. त्यानंतर झाकण खोलून लगेचच हे ट्रे बाहेर काढायचे आहे. जर इडल्या तुम्ही पंधरा मिनिटांपेक्षा जास्त शिजवल्या तर इडल्या ज्या आहे जास्त शिजतात, त्याचं जे टेक्स्चर आहे ते बदलतं, रबरसारखं किंवा चिवी त्या इडल्या होतात. तसेच त्या ज्या इडल्या आहे माउल्ड किंवा ट्रेला चिकटतात. बरेच जण काय करतात, पाण्याला उकळी यायच्या अगोदरच त्यातून वाफ येत नसली तरीही ट्रे ठेवतात, त्यावर झाकण ठेवतात आणि मग फक्त बारा ते पंधरा मिनिटे वाफवून घेतात. तर अशा वेळेस काय होते की पाण्याला उकळी आलेली नसते, त्यामुळे सुरुवातीचे जे पाच ते सहा मिनिटे आहे उकळी येण्याकरिताच जातो, म्हणजे वाफ तयार होण्याकरिताच तेवढा वेळ जातो आणि idli वाफवण्यासाठी फक्त सहा ते सात मिनिटे मिळतात. त्यामुळे बऱ्याचदा idli जी आहे कच्ची राहते. आता इडल्या आपण काढलेल्या आहे, थोडा वेळ थंड झालं की या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. काढताना ज्याही चमच्याने काढणार असाल तो चम्मच अगोदर पाण्यामध्ये बुडवून त्यानंतर काढायचा, म्हणजे इडल्या ज्या आहे अलगद निघतात. इडल्या जर बरोबर शिजल्या असेल, ओव्हरकुक झाल्या नसेल, ट्रेला चिपकत नाही आणि लगेचच थंड झाल्या की निघतात. एखाद्या वेळेस जेव्हा इडल्या आपल्याला मोठ्या प्रमाणात करायच्या असेल किंवा घरी पाहुणे असेल तर आपल्याला पाठोपाठ बॅचेस लावायच्या असतात. तर अशा वेळेस पहिली बॅच झाली की बॅच थंड होऊ देणे, त्यानंतर सर्व इडल्या काढून घेणे. कधी कधी त्या इडल्या ट्रेला चिपकतात सुद्धा, त्यामुळे त्यावर पुन्हा लगेचच आपण दुसरी idli घातली की तीही चिपकते. तर यामुळे काय होतो, वेळ जातो. तर ही प्रोसेस अवॉइड करायची असेल साऊथ इंडियामध्ये किंवा मोस्टली रेस्टॉरंटमध्ये जी पद्धत वापरली जाते ती पद्धत तुम्ही वापरू शकता. तर एखादा सुती मलमलचा कपडा तुम्ही घेऊ शकता. कपडा स्वच्छ साफ करून धुवून पाण्यामध्ये भिजवून त्यातील पाणी पिळून मग तो idli ट्रेवर आपल्याला ठेवायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार त्यावर तुम्ही इडल्यांचं बॅटर घालून इडल्या ज्या आहेत वाफवून घेऊ शकता. इडल्या वाफवून घेतल्या की लगेचच तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार इडल्या यातून काढून घेऊ शकता. तर या प्रोसेसमुळे इडल्यांचा जो ट्रे आहे किंवा माउल्ड आहे अजिबात खराब होत नाही आणि रिपीटेडली तुम्ही हा ट्रे वापरू शकता आणि या प्रोसेसने इडल्या पटापट करू शकता. बऱ्याचदा असं होतं, खास करून थंडीच्या दिवसांमध्ये, की इडलीचं बॅटर फर्मेंट व्हायचं राहून जातं. आता एखाद्या वेळेस एखाद्या घरी प्लान ठरलेला असतो की उद्या सकाळी इडल्या करायचं आहे किंवा घरी पाहुणे येणारे असतील आणि इडल्यांचं जे बॅटर आहे ते वगैरे आपण तयार फर्मेंट करण्याकरिता ठेवून देतो.
पण अशा वेळेस होतं की सकाळपर्यंत सपोज रात्री जरी तुम्ही बॅटर फर्मेंट करण्याकरिता ठेवलेलं असेल पण सकाळी नऊ वाजले तरीही ते बॅटर बरोबर फर्मेंट होत नाही, तर ते थंडीमुळे होतं. पण अशा वेळेस जर तुम्हाला तेव्हाच इडल्या करायच्या असेल तर बॅटरमध्ये काय चेंजेस करायला हवे. जर बॅटर बरोबर फर्मेंट झालं नसेल, एक ते दोन मोठे चमचे आंबट दही, एक चमचा तेल आणि इनो घालायचा आहे. यामुळे इडल्यांना आंबूसपणा पण येतो, कोरड्या पण होत नाही आणि इनो घातल्यामुळे छान अशा स्पॉन्जी इडल्या होतात. अशा प्रकारे तुम्ही हे बॅटर फिक्स करू शकता आणि या इडल्यासुद्धा खायला खरंच खूप छान लागतात. तर idli संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आता या इडल्यांबरोबर खाण्याकरिता किंवा डोशांबरोबर खाण्याकरिता चटण्या करताना कोणती काळजी घ्यायची ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी समोरचे व्हिडिओज नक्की बघत राहा. तर अशा मस्त मस्त रेसिपीसाठी बघत रहा, घेत रहा आस्वाद महाराष्ट्राचा, फक्त कुठे तर Dhiraj Kitchen मराठीमध्ये. धन्यवाद.